आता हे विधान मी केलं याचा अर्थ तुमचं ना माझं शंभर टक्के सगळं पटतं का?
हं.
नाही, असं
असं नाही, असं
नाही, नाही, नाही.
नसतं, असं नाही आहे.
नाही, असं नाही आहे.
नाही.
तुमचं ना यांचं शंभर टक्के सगळं पटतं असंही नाही आहे.
हं.
म्हणजे काही मतभेद आपले असतात, पण हे मतभेद कशा संबंधातले असतात पाटील?
हं.
तुमचं एम ठरलाय, माझं एम ठरलाय, याचं आणि त्याचा, त्याच्या संदर्भात मतभेद नाहीत आपले.
फक्त जाण्याचे मार्ग. हां. नाही. हो, हो.
आपले मतभेद त्या एम पर्यंत जी जाण्यासाठी जी साधनं वापरायची त्या साधनांसंबंधी आहेत.
हो.
हा तपशिलाचा मुद्दा आहे.
बरोबर आहे. खरं आहे, खरं आहे.
तर आपण सुज्ञपणे हा तपशिलाचा मुद्दा सोडवला पाहिजे.
हां.
एम संबंधी म्हणजे जातीविहीन, वर्गविहीन आणि स्त्री पुरुष पुरुष विषमताविहीन अशा प्रकारची समाज शोषणविहीन अशा प्रकारची समाज रचना झाली पाहिजे. याच्यात काय तुमचा मतभेद आहे का?
नाही.
त्यांचा मतभेद नाही, कोणाचाच मतभेद नाही. आता हे सगळं आपल्याला मान्यच आहे. मग तुमचा पक्ष वेगळा, त्याचा गट वेगळा, त्याचं हे वेगळं, त्याची संघटना वेगळी, आणि मग त्याची अस्मिता वेगवेगळ्या, त्याची जात वेगळी, त्याचा धर्म वेगळा, त्यांच्या अस्मिता वेगवेगळ्या, आणि त्यांची त्यांची मग त्यांच्या त्या अस्मितांच्या नुसार त्या ध्येयापर्यंत जाण्याची साधनं.
हं. बरोबर.
म्हणजे तो मग आपले अहंकार रेटतो आपल्या पक्षाचे, आपल्या गटाचे, आपल्या संघटनेचे, आणि त्याच्यामुळे मग तुमची आघाडी होत नाही,
हो, हो. खरं आहे, खरं आहे, खरं आहे. हो, हो.
खरं आहे.
इंडिया होत नाही. आजही इंडियाला पूर्ण असं एक जीव स्वरूप प्राप्त झालं नाही.
नाही, आ- दिसत नाहीये तसं काही.
व्हायचंय, व्हायचं व्हायचं.
खरं आहे ते, अगदी बरोबर
हां, हां.
एक जीव स्वरूप प्राप्त.
अगदी बरोबर आहे.
या काय होतं माहीत आहे का, आपण मंडळी किंवा ही मंडळी काय करता, तुम्ही निर्णय घेतला एकत्र येण्याचा, तुम्हाला वाटतं आपण जिंकलो चोवीसची निवडणूक, असं नसतं ते.
हं. हो, हो. नाही, नाही, नाही. खरं आहे.
त्या तुमच्या निर्णयापर्यंत जाण्यासाठी मध्ये अडथळे कोणकोणते आहेत, संकट कोणकोणती आहेत, अडचणी कोणकोणत्या आहेत, ह्याचा विचार तुम्ही नाही का की तुम्ही निर्णय घेतल्याबरोबर तुम्ही जिंकलात का, असं नाही आहे.
हं. नाही, नाही, नाही. अजिबात नाही. तो भाबडेपणा आहे तो.
मध्ये
हं.
हां.
इतकं मध्ये सगळ्या अडचणींचं साम्राज्य पसरलेलं आहे बरं का, आणि ही ही मंडळी लक्षात घ्यायला तयार नाहीत बघा.
हो. हो.
त्याच्यामुळे काय, बी जे पीवाल्यांचं संघवाल्यांचं, आता संघवाल्यांची ताकद किती आहे माहिती आहे का?
हं.
पाच टक्के लोकांची ताकद ऐंशी टक्के आहे,
हं.
हं, हं.
आणि तुम्ही आम्ही जे नव्वद टक्के आहोत त्यांची ताकद जवळजवळ झिरो टक्के आहे. पहा, तुमचा गट, याचा गट, याची जात, त्याचा धर्म, त्याचा पक्ष, आपण इतके विखुरलेले आहोत
हं, हं. हं.
विखुरले.
हं.
की या विखुरलेल्या रूपामध्ये तुमची संख्या शून्य होते
हं.
क्या बात है!
इलेक्शनच्या खेळामध्ये.
क्या बात है!
तुम्ही झिरोच होऊन जाता ना. तुमचा किती, तुमचे पाचशे, दोनशे आणि हजार, दोन हजार, चार हजार लोक असतील निष्ठावंत आहेत. इलेक्शनच्या खेळात या दोन चार हजार, पाच हजार लोकांना काय अर्थ आहे का?
हं.
तुम्ही झिरो झाल्यात. म्हणजे त्या ज्याला आपण म्हणतो की लक्षार्थानं आपण झिरो बजेट आहोत पहा, त्यांचं तसं नाही आहे.
हं, हं.
तसं नाही.
मी तर या भाषणामध्ये शरद पवारांच्या उपस्थित सांगितलं की त्यांचा एकच मनुष्य उभा राहतो,
हं. हां.
बी जे पीचा एक मनुष्य उभा राहतो कॅन्डिडेट, आणि तुमचे सगळ्यांचे दहा पंधरा.
<laughs> बरोबर आहे.
ही तुमची तयारी कशाची आहे?
हं.
ही पराभवाची तयारी चालली आहे तुमची.
पराभवाची. बरोबर.
हं.
तुमचा पराभव टळावा असं तुम्हाला वाटत नाही. काय होतं माहिती आहे का, आपल्या आघाडीला, इंडिया आघाडी उदाहरणार्थ, आता कोळसे पाटील परवा इथं आले, आमच्या चर्चा झाल्या,
बरं, बरं, बरं.
इंडिया आघाडीला संपूर्ण यश मिळते आहे.
हं.
या इंडिया आघाडीतल्या तुझ्या पक्षाला, याच्या गटाला थोडंसं कमी मिळालं तर सहन करणं,
कर ना, बरोबर आहे. तेवढं तडजोड करायला पाहिजे आपण.
हे शहाणपण तुम्ही स्वीकारल्याशिवाय मुद्दा कसा आहे माहीत आहे का, तुम्हाला काहीही न मिळण्यापेक्षा चतकोर भाकर मिळाली तर काय वाईट आहे
हो. हो.
नाही.
तुमचा?
<laughs>
उपाशी राहण्यापेक्षा पूर्ण भाकरीची अपेक्षा करून ती जर मिळत असेल तर मी उपाशी राहीन, असं नसतं ते.
हं. बरोबर.
पूर्ण भाकर मिळ-, तुमच्या आघाडीला मिळते आणि तुमच्या गटांना चतकोर अर्ध चतकोर मिळेल.
बरोबर आहे. खरं आहे.
तुम्हाला कमी मिळालं पण तुमची आघाडी आली. नुसतं आघाडीचा मुद्दा नाही, बीजेपीचा पराभव झाला.
हो, ते महत्वाचं जास्त आहे.
आता हे महत्वाचं आहे की नाही? मग याच्यासाठी तुम्हाला मला माझा अहंकार थोडासा बाजूला ठेवावा लागेल की नाही?
खरं आहे, खरं आहे, खरं आहे.
मी कुठल्या पक्षाचा समजा, मी कुठल्या धर्माचा असं समजा, तर हे थोडंसं बाजूला ठेवून तुम्हाला एक कॉमन प्रोग्राम तयार करावा लागेल. अजूनही तो तयार होत नाही पा.
हो. हो, हो.
आणि पाटील, माझं काय ऑब्जेक्शन आहे आपल्या सगळ्या मंडळीवरती, पाटील आपल्या कोळसे पाटील, त्यावेळी मी हेच सांगितलं, मला तुम्हा लोकांचा राग याच्यासाठी येतो.
हां, हां. हां.
कशासाठी? चौदा दोन हजार चौदामध्ये बी जे पीचं सरकार आलं, एकोणीसमध्ये परत रिपीट झालं.
हो. हो.
चौदापासून ते प्रयत्न करतायत, कामाला लागले आहेत.
हं. हं.
तुम्ही लोक आता चोवीसचं इलेक्शन किती किती वेळ,
जवळ आलं.
सहा महिने, सहा महिने आहेत.
नाही, जवळ आहे आता. चार सहा पाच सहा, हो, चार पाच महिने.
पाच सात महिने आठ महिने कमी जास्त,
हो हो.
बरोबर.
यावेळेला तुम्ही कामाला लागता. ही पॉलिटिकल इमॅच्युरिटी आहे का नाही तुमची?
बरोबर बरोबर आहे.
खरं आहे. आहेच,
हां.
याला काय अर्थ आहे?
आहेच, आहेच. आहेच.
नाही.
खरं आहे.
एक तर तुम्ही सतराशे छप्पन गटामध्ये विभागलेले आहेत. एकटा रिपब्लिकन पक्ष किती याच्यामध्ये गटात, उदाहरण म्हणून सांगतो,
एकोणपन्नास जवळपास.
बरोबर.
तुमचा भिक्खू संघ किती गटात विभागलेला आहे, तुमचं हे किती गटात विभाग, तुमचा समाज, इतक्या गटात तुमचे सगळे गट आणखी त्यांच्या उपगटात विभागलेले आहेत.
हो. बरोबर आहे, बरोबर.